Shakti India. जगभर घडणाऱ्या घडामोडी, त्याचं वास्तव स्वरूप, मनोरंजन, अचूक बातमी, बातमीचा जगभरातील वेध हे मुख्य आकर्षण. तेव्हा शक्ती इंडिया हे चॅनल पाहायला विसरू नका. आजपासून आपलं आवडतं चॅनल शक्ती इंडिया.
मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत आहे जिल्ह्यामध्ये. यावेळेस स्वास्थ्याचे दृष्टिकोनातून स्वाईन फ्लू एक समस्या म्हणून आता जाणत आहे. त्यासाठी नागरिकांना याबद्दल माझं आवाहन हे आहे की सगळ्यांना ह्या सिम्पटम्स जसं की ताप येणे, खोकला येणे किंवा घसा दुखणे किंवा उलटी येणे, अतिसार होणे किंवा श्वास घेताना त्रास होणे किंवा फीवर आलं तर असे प्रकारचे कोणालाही सिम्पटम्स आले तर त्यांनी त्यांच्याकडे जे कोणी हेल्थ वर्कर्स आहेत, आशा वर्कर्स असो किंवा PHCमध्ये जायचे, उपकेंद्राला जायचे, हेल्थ वर्कर्सची लगेच संपर्क साधायचे. ह्याच्यासाठी जे गरोदर माता आहे आणि शिशु ह्यामध्ये हाय रिस्क पेशंट्स असते, तर जर ह्या प्रकारच्या कुठलाही सिम्पटम्स यामध्ये दिसलं तर त्यांना डॉक्टरांची सल्ल्याने टॅमीफ्लू मेडिसिन घेतले पाहिजे. टॅमीफ्लू 24 तासाचे आत घेतलं तर ह्या आजार फेटल होत नाही. त्यामुळे जसंही ह्या प्रकारचे सिम्पटम्स कोणाला जाणवले तर त्यांनी लगेच हेल्थ वर्कर्स किंवा डॉक्टर्सशी कॉन्टॅक्ट केला पाहिजे आणि डॉक्टर्सची सल्लाशिवाय कुठलाही मेडिसिन घेतला नाही पाहिजे. आतापर्यंत सातारा जिल्ह्यामध्ये 11,921 लोकांची स्क्रीनिंग करण्यात आलेली आहे स्वाईन फ्लूबाबत आणि त्यामध्ये ज्यामध्ये लक्षण तसे वाटले तसे 131 रुग्णांना टॅमीफ्लू मेडिसिन देण्यात आलेले आहे. त्यापैकी 10 लोकांना H1N1 positive असं त्यांची टेस्ट आलेली आहे, त्याचा उपचार चालू आहे. आणि सर्वसाधारणपणे सातारा, कराड, खटाव, खंडाळा, कोरेगाव आणि जावळी येथे ह्या स्वाईन फ्लूचे घटना आढळून येत आहेत. सगळे आरोग्य केंद्रामध्ये टॅमीफ्लू पुरेसाला उपलब्ध आहे आणि स्वाईन फ्लूचे समुपदेशन केंद्र सुद्धा उघडलेले आहेत. तर त्या समुपदेशन केंद्रामध्ये जाऊन लोकांनी याबद्दल माहिती घेतली पाहिजे आणि जर कोणी अस्वस्थ असेल तर त्यांना तिकडे दाखवला पाहिजे. धन्यवाद.